आज मला अत्यानंद झाला. तेच की आमच्या घराला पाहायला लागले, आमचं सार्थक झालं असं वाटतंय.
काय बोलले राहुल गांधी तुमच्यावर? जवळजवळ तासभर अ, तुमच्या घरात बसले, चहा पाणी केलं, सगळं काय वाटलं, काय सांगा?
भा- भावाने छान.
काय म्हणले तुम्हाला राहुल गांधी? आज तुमच्या डोळ्यात अश्रू अनावर.
चांगलं वाटलं.
काय म्हणले तुम्हाला अ, राहुल गांधी? तुमच्यावर अर्धा तास चर्चा केली, काय बोलले तुमच्यावर?
काय नाही, त्यांच्या हातचं जे जेवण त्यां- त्यांनी आम्हाला करून दिले, त्यांचं आम्ही खाल्लं तेव्हा आमचं भाग्य आहे.
काय केलं राहुल गांधी जेवणामध्ये?
भाजी केली ती.
स्वतः?
हो हो.
कोण कोण होता परिवारमध्ये तुम्ही?
आम्ही चौक.
काय सांगाल, राहुल गांधीची भेट घेतली तुमच्या घरात येऊन त्यांनी अ, तुम्हाला त्यांनी जेवण करून घातलं, काय वाटतंय?
प्राऊड फील होतं, प्राऊड फील होतं ना.
एवढा मोठा नेता घरात येणं म्हणजे कसं वाटतंय तुमच्या परिवारात?
भाग्यदाय.
कशी काय भेट अ, घडून आली का तिने स्वतःहून असं?
स्वतः झालेले.
तुमच्या
आपल्या बड्डे साहेबांची कृपा.
तरी एवढ्या सर्वसाधारण काय सर्वसामान्य घरातला एवढा मोठा नेता.
सगळ्यांच्या ह्याच्यात आमचं घर निवडणं हे आमचं भाग्य आहे. हे साहेबांच्या ह्यानं कृपेनं आमच्या घरला त्यांचं पाऊल लागलं, ते आमचं भाग्य आहे.
काय चर्चा?
नाही, काय नाही चर्चा झाली, फक्त आपलं
घटनाक्रम काय, कशा आहे, काय वाटतं, काय वाटतं?
काय नाही, फक्त साधं आपलं सिंपल, आपण कसं घरी राहतो, भाऊ बहीण कसं राहतो तसं सगळं.
ते त्यांनी आमच्या ह्याच्यातून पाहिलं. हां, अं, एक भा भाकरी केली ती झालं तर आपली हरभऱ्याची हरभऱ्याची भाजी, वांग्याची भाजी, झालं तर आपल्या कांद्याची पात, असं भाजी आम्ही केलं.
किती काय ते केलं?
हां, त्यांनी त्यांनी म्हणजे थोडंफार हां.
त्यांनी भाजी तिने पण त्यांनी केलेत.
किचन कट्ट्यामध्ये?
हो, किचन कट्ट्यामध्ये.
घरच्या सदस्य
सदस्य भावाने सगळं त्यांनी हे केले.
आपल्यावर होते राहुल गांधी यांनी स्वतः येऊन घरी अ, जेवण.